हर. तर आजचा आहे परिक्रमेचा थोडा शेवटचा आणि दिवस आहे. तर आपण इथल्या परिक्रमावासियांचे विचार ऐकून घेऊया. नर्मदे हर. सकाळी सांगितल्याप्रमाणे गौरीताईंची आपली आता पुन्हा एकदा भेट झालेली आहे. आणि गौरीताई, तुम्हाला कसं वाटतंय? आपण सकाळी दररोज उठत होतो, पूजा अर्चा करत होतो आणि पुढे जाण्यासाठी निघत होतो टार्गेट गाठण्यासाठी, तर कसं वाटतंय?
नर्मदे हर. तर खूप छान वाटत होतं. खूप छान अनुभव होता. एक तपच घडलेला. जसं की आपण म्हणतो की नर्मदा, काही काही जण म्हणतात नर्मदा परिक्रमा का करावी, नर्मदा परिक्रमेचं पुण्य काय, की नर्मदा परिक्रमेने काय होतं. तर नर्मदा परिक्रमा केल्याने जसं की आपण की एक तप केलं, 12 वर्षाचं एक तप असतं, तर कोणतीही साधना केल्याच्या नंतर जे एक तप पूर्ण होतं, तसंच नर्मदा परिक्रमा केल्याने 12 तपांचं पुण्य लागतं, म्हणून नर्मदा परिक्रमा करावी. तर खूप छान वाटलं. नर्मदा खंडात जे प्रेम आहे, नर्मदा खंडात जी सेवा आहे ती इतरत्र कुठेही सेवा नाही आहे. आहे सेवा, पण जो नर्मदा खंडातला आदर आहे, नर्मदा खंडात जे परिक्रमावासियांचं प्रेम आहे, आणि त्यातली त्यात खरं तर मध्य प्रदेशमधील, गुजरातमधील इतकी लोक सेवाभावी आहेत की खरंच मी अशी सेवा कुठेच बघितली नाही. सेवामध्ये प्रेम पण आहे, मान सन्मान सगळं आहे. त्याच्यामुळे इकडची हुरहुर इतकी लागते की जो आपल्याला घरी रिस्पेक्ट भेटत नाही किंवा आपल्याला आपल्या याच्यात भेटत नाही. आपल्या महाराष्ट्राचे लोक आहेतच चांगली, आपली संतांची भूमी आहे, त्याच्यात काय वावगं नाही. पण जसं की मध्य प्रदेश म्हटलं की नर्मदा जो खंड म्हटला की खूप छान वाटतं. आणि नर्मदा मैयाला मी तर खूप जास्तपणे मिस करेल आणि नक्की पुढच्या वर्षी येण्याचा मी प्रयत्न करणार आहे 99%. तर खूप छान. आणि थोडंसं अवघड वाटतंय, थोडंसं जड वाटतंय बोलायला की ओंकारेश्वर नको यायला असं वाटत होतं खरं तर 2 दिवस झाले, पण जो संकल्प घेतलेला आहे तो पूर्ण करणं गरजेचं आहे. तर खूप छान वाटलं परिक्रमा करून, वेगवेगळे अनुभव आले, वेगवेगळ्या संतांची दर्शनं झाली, प्रत्येकाला भेटणं झालं, प्रत्येक नवीन गावच्या माणसांना भेटणं झालं, बोलणं झालं. दरवर्षी माझी पण ही तिसरी परिक्रमा आहे, तर दरवर्षी प्रत्येकाला नवीन नवीन भेटत गेलो. यावर्षी खूप छान अनुभव आले, संतांची दर्शनं झाली, ज्या ठिकाणी गेलो नव्हतं ते ठिकाण बघण्यात आलं, तर खूप छान. आणि तुम्ही बघताय तर तुम्ही परिक्रमेला सर्वांनी नक्की या परिक्रमा केल्याने खूप छान वाटतं. तर चला नर्मदे हर.
आणि घरी गेल्यावर कसं वाटेल की कशी हुरहुर लागेल की मैयाची आपण दररोज आरती करत होतो, सकाळी लवकर उठत होतो.
नाही कसं वाटणार की आपण आईकडं होतो आणि आईपासून कुठेतरी लांब गेलोय असं वाटणार आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर.
नर्मदे हर.
मैया, तुमचं नाव सांगा.
नर्मदे हर नाव नाही सांग की.
नाव सांगा ना तुमचं.
बरं, मग तुम्हाला कसं वाटतंय? आपण सकाळी लवकर उठत होतो, पूजा अर्चा करत होतो आणि पुन्हा जाण्यासाठी निघत होतो, कसं वाटतंय?
थकवा जाणवत नाही, काही नाही. सकाळी उठलं की फ्रेश होतो, चालायला होतात. नर्मदे हर.
घरी गेल्यावर आठवण येईल का मैयाची?
प्रश्नच नाही.
नर्मदे हर. हर.
नर्मदे
कुठून आहात तुम्ही?
आम्ही अहमदनगर
नगरमध्ये कोणतं गाव आहे?
अकोळनेर गाव आहे.
अकोळनेर.
नगरपासून 15 किलोमीटर दक्षिणेला.
तर तुम्हाला कसं वाटतंय? आपण सकाळी लवकर उठत होतो, आरती करीत होतो, आंघोळ वगैरे पूजा अर्चा करून पुढे जाण्यासाठी निघत होतो, आठवण येईल का घरी गेल्यावर?
आता तसं आठवण तर आता रोजच येणार आहे आणि असं वाटतं आता इथून जावंच नाही आता, अशीच परिक्रमा करीत राहावं असे.
हो का?
पण आपण थोडे संन्यासी आहे, गृहस्थी असल्यामुळे थोडा घरची आता आठवण पण यायला लागली, त्याच्यामुळे आता घरची जावंच लागेल. आणि मैयाने बोलवले परत तर अवश्य येईन परत मी.
नर्मदे हर.
मग गुडघे दुखतात हे होतात तरी पण मी अवश्य येईन परत.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हर. बाबा कसं वाटतंय आता? आता शेवट शेवट कसं वाटतंय? सकाळी आपण उठत होतो, आरती करीत होतो, सकाळी पुढे जाण्यासाठी निघत होतो, तर कसं वाटतंय? घरी गेल्यावर आठवण येईल का?
येणार नाही तर कसं इकडंच राहावं वाटतंय.
तुमचं नाव सांगा एकदा.
अशोक सातपुते.
नर्मदे हर. हर. तर हे बाबा आहेत. बाबा, आपको कैसा लग रहा है अभी?
बहुत अच्छा।
थोड़ा लास्ट दिन है तो
हाँ ठीक है, इधर आगे पूछ लेना मैं कैसे अच्छा लग रहा ना, बहुत बढ़िया।
अभी घर को जाने के बाद क्या होगा? अपन सुबह जल्दी उठ के नहाते थे, आरती करते थे, रास्ते पर निकल पड़ते थे आगे के लिए, तो कैसा लग रहा है आपको?
हाँ, बहुत अच्छा।
वो याद आएगी कि नहीं?
फिर याद आएगी।
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपका नाम बता दीजिए.
हाँ, बिजलाल तुलसीराम पावरा.
नर्मदे हर. बाबा कुठले तुम्ही?
नर्मदे धुल्याचे.
तर बाबा तुम्हाला कसं वाटतंय? आपण सकाळी लवकर उठत होतो, आंघोळ वगैरे करत होतो, पूजा अर्चा करत होतो आणि पुढे चल हे करत होतो, घरी गेल्यावर आठवण येईल का?
अशी रस्त्याला चालत होतो. रस्ता मा रोज आठवण येईल अशी वाटतं ना, इकडं राहून जावं, घरी जावायचंच नाही.
मन रमत होतं का नव्हतं?
मा रमत म्हणजे आनंद आनंद येता दिवस. हा नर्मदे हा.
नर्मदे हर.
हा कस काय पूर्वी
परिक्रमा कशी पूर्ण झाली हेच माहिती नाही मला.
पूर्ण कशी वाटली परिक्रमा कशी पूर्ण झाली?
एकदम भारी, एकदम भारी वाटलं.
शूलपाणी चढताना काही अडचण आली?
नाही नाही नाही, काहीच अडचण नाही. ए नर्मदे हर हर.
नर्मदे हर. मया नुसते बघत आहेत. नर्मदे हर.
नर्मदेर सबके मुख पर नर्मदेर, जिंदगी भर नर्मदेर.
मैया, तुमचं नाव सांगा.
माझं नाव, मी अंमळनेर मोहाडीचे, धुळे जिल्ह्याची. माझं नाव नर्मदाबाई प्रदीप गुजर, मुक्काम मोहाडी.
बरं, तुम्हाला कसं वाटतंय आपण दररोज सकाळी लवकर उठून पूजा अर्चा करून पुढे निघण्यासाठी आपलं टार्गेट गाठायचा प्रयत्न करीत होतो, तर घरी गेल्यावर आठवण येईल का?
मीच तर तुला सांगितलं आठवण येईल का असं म्हटलं. घरी गेल्यावर सगळ्या मूर्त्यांची आठवण येणार मला, का बरं येणार नाही? अरे आश्रममध्ये जे कधी खाली होऊन जातं ना, मला असं वाटतं ते बेकार हुरहुर वाटते. आश्रममध्ये सगळे मूर्ती कधी आले ना, मला असा आनंद वाटतो, मी होऊन त्यांना नर्मदेर नर्मदेर करते.
नर्मदे हर. तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव नर्मदाबाई प्रदीप गुजर, मुक्काम मोहाडी, धुळे जिल्हा, महाराष्ट्र.
नर्मदे हर.
ही नर्मदा परिक्रमा आहे ना, माझी गल्ली नसती. मी आहे ना सतरसिंगी आईच्या वारीत जात होती. सती आईची वारी केली, शिर्डी साईबाबाची केली, स्वामीनारायणच्या केल्या, संपूर्ण केल्या. माझे पती काय म्हणायचे मला, म्हणे ही वारीला जाऊ नको तू, ये होते पंढरपूरची वारीला जाय म्हणे. मग पंढरपूरची वारीला गेली. पंढरपूरची वारीमुळे माझी ही नर्मदा परिक्रमा घडली. शिवपुरांच्या एकच कथा झाल्या माझ्या इतक्या गर्दीमध्ये. मला असं वाटतं ते नर्मदा परिक्रमा करतच राहू बुवा.
नर्मदे हर.
नर्मदेर हर हर नर्मदेर.
हर.
हर भगवान नर्मदे हर मैया नर्मदे हर.
आप बाबूजी, आप कहाँ से हो?
मैं जिला खरगोन, तहसील बड़वा, मध्य प्रदेश से हूँ.
आपको कैसा लग रहा है परिक्रमा में?
परिक्रमा में बहुत अच्छा लग रहा है और मैया की असीम कृपा से परिक्रमा मेरी पूर्ण होने जा रही है ओंकारेश्वर में.
तो आप सुबह जल्दी उठते थे, स्नान करते थे, पूजा अर्चा करते थे, घर में जाने जाने के बाद याद आएगी कि नहीं सुबह सुबह?
सुबह सुबह मैया की याद भी आएगी और करने की कोशिश भी फुल रहेगी कि भाई ज़्यादा से ज़्यादा मैया का भजन कीर्तन हो जाए और कर सके.
नर्मदे हर.
नर्मदे हर ओम.
हाँ, नर्मदे हर. बाबाजी, आप कहाँ से हो? बाबाजी कुठून आहेत तुम्ही?
नर्मदे हर. खरगोन जिले से.
खरगोन जिले से. आपको कैसा लग रहा है ये?
बढ़िया लग रहा ना.
आपका नाम बता दीजिए एक बार.
दिनेश पटेल बलखड़.
तो आप सुबह जल्दी उठते थे, पूजा अर्चा करते थे, आगे के लिए टारगेट निकालते थे, कैसा रास्ता है कैसा नहीं जाने के लिए, तो कैसा लग रहा है आप घर में जाके बाद कैसा होगा?
हाँ हाँ, बढ़िया लग रहा, बढ़िया लग रहा, बढ़िया लग रहा.
मैया जी की याद आएंगी कि नहीं?
मैया जी की याद क्यों नहीं आएगी?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर या अशा प्रकारे सर्वांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आपण. आणि जसं जसं ओंकारेश्वर जवळ येतंय तसं तसं असं वाटतंय की ओंकारेश्वर दूर असावं.
आणि अंतर बी कमी राहिले आता. उद्या फक्त 8 किलोमीटरवरती ओंकारेश्वर आहे आणि आम्ही जल चढवणार आहेत परवा दिवशी. उद्याचा स्पेशल भाग राहील. बघूया उद्या किती वाजेपर्यंत पोहोचतोय. उद्या जर लवकर पोहोचलो तर जल अर्पण करणारच आहे लवकर. नर्मदे हर.